नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मूतखड्याची लक्षणे व त्यांवर आम्ही केलेले उपाय. आता बघा, कॅल्शियम आणि इतर रसायनांमुळे किडनीमध्ये तयार झालेल्या दगडांसारखे खडे म्हणजे किडनी स्टोन. ते बहुतेक कॅल्शियम ऑक्सलेटचे बनलेले असतात. लघवीमध्ये खूप वेस्ट असतो. जेव्हा तुमच्या लघवीमध्ये खनिज आणि क्षारांचे प्रमाण जास्त असते किंवा शरीरात पाणी कमी असते तेव्हा विरघळलेला कचरा क्रिस्टलाइन होऊ लागतो. त्यामुळे या हार्ड वस्तू मूत्रपिंडात तयार होतात, ज्यांना किडनी स्टोन म्हणतात. म्हणूनच दररोज तीन ते चार लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. विशेषतः किडनीच्या रुग्णांसाठी हे शिफारसीय आहे, जे त्यांना शरीरातील सर्व रसायने आणि कचरा विरघळण्यास मदत करते आणि ते मूत्रमार्गात जाते. आता पाहू किडनी स्टोन का वेदनादायक असतात. जेव्हा स्टोन तयार होतात, आकाराने लहान असतात आणि फक्त किडनीमध्ये असतात तेव्हा ते वेदनादायक नसतात. परंतु जेव्हा ते हालचाल करू लागतात तेव्हा ते वेदनादायक असतात. ते युरिनरी ट्रॅक्टद्वारे युरेटरकडे जातात. लहान दगड दुखावल्याशिवाय सहज निघून जातील, पण मोठ्या दगडांना ट्रॅक्टमधून जाण्यास त्रास होतो. ते युरेटरमध्ये अडकू शकतात आणि युरिन अवरोधित करू शकतात. आपल्या शरीरामध्ये चार मुख्य प्रकारचे किडनी स्टोन असू शकतात. पहिला आहे कॅल्शियम ऑक्सलेट. किडनी स्टोनचा सर्वात सामान्य प्रकार म्हणजे कॅल्शियम स्टोन, जे सामान्यतः कॅल्शियम ऑक्सलेटच्या स्वरूपात असतो. ऑक्सलेट लिव्हर द्वारे तयार केलं जातं. काही फळे, भाज्या, नट, चॉकलेट मधून देखील शोषले जाते. व्हिटॅमिन डी चे जास्त सेवन, आतड्यांसंबंधी बायपास सर्जरी आणि अनेक चयापचय विकार युरिन मध्ये कॅल्शियम किंवा ऑक्सलेटचे प्रमाण वाढवू शकतात. परत बघा, दुसरा स्ट्रुवाइट स्टोन. हा किडनी स्टोनचा कमी सामान्य प्रकार आहे. जेव्हा तुम्हाला यू टी आय किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालं असेल तेव्हा ते होतात. स्ट्रुवाइट स्टोन वेगाने वाढतात आणि आकाराने मोठे असतात. तिसरा बघा, युरिक ॲसिड स्टोन. तीव्र अतिसार किंवा मॅलॲब्झॉर्प्शनमुळे जास्त फ्लुइड गमावलेल्या लोकांमध्ये, उच्च प्रोटीनयुक्त आहार घेणारे आणि मधुमेह किंवा चयापचय सिंड्रोम असलेल्या लोकांमध्ये युरिक ॲसिडचे स्टोन सामान्य आहेत. काही जेनेटिक घटकांमुळे युरिक ॲसिड स्टोनचा धोका वाढू शकतो. ऑर्गन मीट आणि शेलफिश यांसारख्या पदार्थांमध्ये प्युरिनचे प्रमाण जास्त असते. जास्त प्रमाणात प्युरिन घेतल्याने मोनोसोडियम युरेटचे उच्च उत्पादन होते, ज्यामुळे किडनीमध्ये स्टोन तयार होऊ शकतात. चौथा आहे सिस्टीन स्टोन. हे सिस्टिन्युरिया नावाच्या जेनेटिक विकाराने ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये होते, ज्यामुळे किडनी विशिष्ट अमिनो ॲसिडचे जास्त प्रमाणात उत्सर्जन करते. किडनी स्टोनची लक्षणे. जोपर्यंत किडनी स्टोन किडनीमध्ये फिरत नाही किंवा युरेटरमध्ये जात नाही तोपर्यंत लक्षणे उद्भवत नाहीत. स्टोन्समुळे युरिनला अडथळा निर्माण होऊन युरिनरी ट्रॅक्टवर दाब पडतो, किडनी फुगते आणि युरेटरला झटका येतो. आता आपण याची लक्षणे पुढीलप्रमाणे पाहू. बाजूला, पाठीला आणि रिब्सच्या खाली तीव्र आणि तीक्ष्ण वेदना होणे, उलट्या होणे, खालच्या ओटीपोटात आणि मांडीच्या सांध्यांना दुखणे, लघवी करताना वेदना किंवा जळजळ होणे, वारंवार युरिन येणे, गुलाबी किंवा लाल किंवा तपकिरी युरिन पडणे, ढगाळ किंवा दुर्गंधीयुक्त युरिन पडणे, इन्फेक्शनमुळे ताप आणि सर्दी होणे, स्टोन ट्रॅक्टमध्ये फिरत असताना त्या ठिकाणी वेदना होणे. आता बघूया किडनी स्टोनची कारणे कोणकोणती आहेत. पहिला आहे पाण्याची कमतरता. शरीरात पुरेसे पाणी असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून खनिजे व्यवस्थित विरघळतील आणि कचरा काढून टाकण्यासाठी पुरेसे लघवी तयार होईल. जर पाण्याची कमतरता असेल तर खनिजे क्रिस्टलसारखे बनू लागतात. स्टोनमध्ये बदलू शकणारे पदार्थ पातळ करण्यासाठी पाणी महत्त्वाचे आहे. दुसरं आहे फॅमिली हिस्ट्री. तुमच्या जवळच्या कुटुंबातील सदस्यांना किडनीची समस्या असल्यास किडनी स्टोन होणे शक्य आहे. जर तुम्हाला आधी किडनी स्टोन झाला असेल तर उपचारानंतरही तुम्हाला ते पुन्हा होऊ शकतो. तिसरा आहे सोडियम. मीठ आपल्या किडनीला अधिक कॅल्शियम फिल्टर करते, यामुळे किडनी स्टोन होण्याची शक्यता वाढते. चौथा आहे साखर. जास्त साखर देखील किडनी स्टोन होण्याची शक्यता वाढवू शकते. जास्त साखरेचा आहार टाळावा. पाचवा आहे लठ्ठपणा. जर तुमचा बी एम I तीसच्या वर असेल तर तुम्ही फक्त किडनीच्या समस्यांनाच नाही तर इतर आरोग्य समस्यांनाही आमंत्रण देत आहात. अनेक आजार आणि आरोग्य समस्यांमागे लठ्ठपणा हे एक प्रमुख कारण आहे. सहावा आहे आतड्यांसंबंधी समस्या. क्रोहन रोग आणि अल्सरेटिव्ह कोलायटिस सारख्या दाहक आंत्र रोग असलेल्या लोकांमध्ये किडनीची समस्या खूप सामान्य आहे. जर तुम्हाला आतड्याची समस्या असेल तर तुमचे शरीर जास्त पाणी शोषून घेते, ज्यामुळे तुम्हाला युरिन कमी होते. सातवा आहे टाईप दोन डायबिटीज. हे तुमचे युरिन अधिक ॲसिडिक बनवू शकते, जे स्टोन्स वाढवू शकते. आठवा आहे संधिरोग गोट. किडनी आणि सांध्यांमध्ये युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स तयार होतात, रक्तात युरिक ॲसिड जास्त होते. नववा आहे.
हायपरपॅराथायरॉइडिझम. पॅराथायरॉइड हार्मोन्सच्या वाढीव पातळीमुळे तुमच्या रक्तात आणि युरिनमध्ये कॅल्शियमची पातळी वाढवते. दहावा आहे रेनल ट्युब्युलर ॲसिडोसिस. या मूत्रपिंडाच्या समस्येमुळे तुमच्या शरीरात जास्त प्रमाणात ॲसिड तयार होते. अकरावा आहे मेटाबॉलिक सिंड्रोम. हे रक्तातील फॅटचे उच्च स्तर, हाय ब्लड प्रेशर, लठ्ठपणाचे कॉम्बिनेशन आहे, जे हृदयविकाराचा झटका, किडनीच्या समस्या यासारख्या अनेक परिस्थितीसाठी जबाबदार आहे. बारावा आहे औषधे. काही अँटीबायोटिक्स आणि औषधे अशी आहेत जी कॅल्शियम आणि युरिक ॲसिडची पातळी वाढवू शकतात. आता पाहूया डॉक्टरांना कधी भेटायचे. जर तुम्हाला वेदनादायक लघवी, किडनीच्या ठिकाणी वेदना, गुलाबी आणि अतिशय दुर्गंधीयुक्त लघवी, युरिन करताना त्रास, ओटीपोटात आणि मूत्रपिंडात वेदना झाल्यामुळे नीट बसता किंवा उभे राहता येत नाही अशी लक्षणे असतील तर तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना भेटावे, जेणेकरून समस्या लवकर ओळखली जाऊ शकते आणि वेळेत उपचार केले जाऊ शकतात. डॉक्टर काही चाचण्यांचा सल्ला देतील, जसे की किडनी स्टोन अनालिसिस टेस्ट. दुसरा आहे ऑक्सलाइट ऑक्सालिक युरिन टेस्ट आणि तिसरा आहे सिट्रेट युरिन टेस्ट. आता पाहू किडनी स्टोनवर उपचार कोणकोणते आहेत. उपचार स्टोनच्या आकार, स्थान आणि स्टोनचा प्रकार यावर अवलंबून असतो. किडनी स्टोनचा उपचार मुलांमध्ये आणि अडल्ट्समध्ये जवळजवळ सारखाच असतो. डॉक्टर भरपूर पाणी पिण्याची शिफारस करतात, जे सर्जरीशिवाय किडनी स्टोन काढून टाकण्यास मदत करतात. डॉक्टर काही औषधे लिहून देतील ज्यामुळे तुमची युरिन कमी ॲसिडिक होईल. जर स्टोन खूप मोठा असेल किंवा युरेटरमध्ये लघवीला अडथळा येत असेल किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असेल तर सर्जरी करण्याची शिफारस केली जाते. लिथोट्रिप्सी. उच्च एनर्जी असलेल्या ध्वनिलहरींचा वापर करून शॉक वेव्हचा वापर स्टोनचे तुकड्यांमध्ये स्फोट करण्यासाठी केला जातो, जे लघवीमध्ये सहजपणे बाहेर पडतात. आता बघा युरेटेरोस्कोपी. युरेटेरोस्कोपीमध्ये एंडोस्कोप नावाची नळी युरेटरद्वारे घातली जाते, जे एकतर आकाराने लहान असलेले स्टोन काढून टाकते किंवा आकाराने मोठे असलेले स्टोन तोडतात. किडनी स्टोन कसे टाळावे? भरपूर पाणी प्या. दोन ते लिटर पाणी रोज प्यावे. घाम आणि युरिनच्या रूपात शरीरातून अनेक विषारी पदार्थ काढून टाकले जातात. जास्त मीठ, साखर आणि ॲनिमल प्रोटीन टाळा. नेहमी डॉक्टरांनी सांगितलेली औषधे घ्या. लठ्ठपणा टाळण्यासाठी आणि शरीराची कार्ये सुधारण्यासाठी नियमित व्यायाम करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.